या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तर युरोपात इंग्रजी कॅलेंडरची सुरुवात कशी झाली हे आपण पाहूया. इसवी सन पूर्व सातशे ते आठशेच्या दरम्यान महान रोमन सम्राट रॉम्युलियसने रोमन साम्राज्याची स्थापना करून रॉम्युलियस रोमन कॅलेंडरची सुरुवात केली. हे कॅलेंडर तीनशे चार दिवसांचे असून यामध्ये दहा महिने असत. या महिन्याच्या नावामध्ये मार्टियस, एप्रिलियस, मायस आणि इलियस ही प्राचीन रोमन देवतांच्या नावाने ठेवलेली होती. इतर महिने हे लॅटिन संख्याक्रमाने होते आणि शेवटच्या सहा महिन्यांमध्ये क्वांटिलियस म्हणजे पाचवा, सेक्स्टिलियस म्हणजे सहावा, सप्टेंबर म्हणजे सातवा, ऑक्टोबर म्हणजे आठवा, नोव्हेंबर नववा आणि डिसेंबर दहावा असे महिने असत. रोमिलियस नंतर पदावर आलेला सम्राट ल्युना पॉम्पियानिस याने जान्युआ आणि फेब्रुआ या दोन रोमन देवतांच्या नावे नवीन दोन महिने ॲड केले, ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी. त्यामुळे आता हे कॅलेंडर बारा महिन्याचे झाले होते. नवीन दोन महिने जोडल्या गेल्यामुळे पाचव्या महिन्यांपासूनचे लॅटिन संख्याक्रम हे आता बदलले होते. जसे सप्टेंबर म्हणजे सातवा महिना नसून तो आता नववा झाला, ऑक्टोबर आठवा नसून तो दहावा झाला होता. तरीही या कालमापनामध्ये अनेक त्रुटी होत्या. इसवी सन पूर्व पंचेचाळीसच्या दरम्यान महान रोमन सम्राट ज्युलियस सीझरने तीनशे पासष्ट दिवसांचे ज्युलियन कॅलेंडर सुरू केले. या नवीन कॅलेंडरमध्ये सातवा महिना हा जुलै म्हणजे ज्युलियस सीझरच्या नावाने आणि आठवा महिना ऑगस्टस सीझर यांच्या नावे ऑगस्ट म्हणून ठेवण्यात आला. ही कॅलेंडर पुढे जवळपास सोळाशे वर्षे चालू होते. यात पुढील सुधारणा ही रोमन साम्राज्याचे ख्रिस्तीकरण झाल्यानंतर पोप ग्रेगरियन तेरावे यांनी केली. इसवी सन पंधराशे ब्याऐंशी साली चंद्रकालगणनेप्रमाणे कालमापनात फरक पडत असल्याने इसवी सन पंधराशे ब्याऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यातील दिनांक पाच ते दिनांक चौदापर्यंतचे दहा दिवस कालमापनातून वगळण्यात आले आणि नवीन कॅलेंडर रचनेप्रमाणे चारने भागले जाणारे शतकीय वर्ष हे लीप वर्ष असणार नाही असे ठरवण्यात आले. याच नवीन कॅलेंडरला ग्रेगरीयन कॅलेंडर असे संबोधण्यात आले आणि हळूहळू ते इंग्रजांबरोबर जगभर लोकप्रिय झाले. इथिओपिया हा एकमेव असा देश आहे जिथे ग्रेगरियनऐवजी ज्युलियन कॅलेंडर वापरले जाते. अशा प्रकारे या इंग्रजी कॅलेंडरची जडणघडण कशी झाली हे आपण पाहिले. आता या इंग्रजी कॅलेंडरमधील महिन्यांची नावे कशी पडलीत हे आपण पाहूया. इंग्रजी महिन्यांची नावे प्राचीन रोमन देवता, देवी, सम्राट आणि संख्यांवरून आली आहेत, जी आपल्या ग्रेगरीयन कॅलेंडरमध्ये लॅटिन मुळामधून स्वीकारली गेली आहेत, जी रोमच्या विकसित होत गेलेल्या कॅलेंडर आणि संस्कृतीचे प्रतिबिंब आहेत.
जानेवारी महिन्याचे नाव सुरुवात, शेवट, दरवाजे आणि वेशींची द्विमुखी रोमन देवता जानुस यांच्या नावावरून देण्यात आले आहे. फेब्रुवारी महिन्याचे नाव हे शुद्धीकरण आणि प्रायश्चित्तासाठी एक प्राचीन रोमन सण होता. त्या सणाला फेब्रुआ असे म्हटले जात असे. यावरून फेब्रुवारी हे नाव देण्यात आले. मार्च हे नाव जुन्या रोमन वर्षाची सुरुवात मार्चमध्ये होत असल्याने युद्धाच्या रोमन देवता मंगळाच्या नावावरून देण्यात आले आहे. एप्रिल या महिन्याचे नाव कदाचित एपेरियरवरून म्हणजेच लॅटिनमध्ये उघडणे किंवा फुलणाऱ्या कळ्या या नावावरून देण्यात आले आहे. मे या महिन्याचे नाव वनस्पतींच्या वाढीची रोमन देवी माया यांच्या नावावरून देण्यात आले आहे. जून या महिन्याचे नाव लग्न आणि बाळंतपणाची रोमन देवी जुनोच्या नावावरून देण्यात आले आहे. जुलै या महिन्याचे नाव ज्युलियस सीझरच्या सन्मानार्थ देण्यात आले आहे. त्यापूर्वी दहा महिन्याच्या कॅलेंडरमध्ये याला क्वांटिलियस अर्थात पाचवा महिना असे म्हणण्यात येत असे. ऑगस्ट या महिन्याचे नाव रोमचा पहिला सम्राट ऑगस्टस सीझर याच्या सन्मानार्थ ऑगस्ट असे नामकरण करण्यात आले. त्यापूर्वीच्या कॅलेंडरमध्ये सेक्स्टिलिटस अर्थात सहावा महिना असे हे नाव होते. परंतु ज्युलियन आणि ग्रेगरीयन कॅलेंडरमध्ये तो आता आठवा महिना आहे. यानंतर सप्टेंबर ते डिसेंबर ही नावे जुन्या कॅलेंडरवरूनच घेण्यात आलेली असल्याने ती नावे लॅटिन संख्या संबोध आहेत. सप्टेंबर अर्थात सेप्टेमपासून याचा अर्थ सात असा आहे, पण ज्युलियन व ग्रेगरीयन कॅलेंडरमध्ये तो नववा महिना आहे. ऑक्टोबर महिन्याचे नाव लॅटिन भाषेत ऑक्टो म्हणजेच आठ असे आहे. ज्युलियन आणि ग्रेगरीयन कॅलेंडरप्रमाणे तो दहावा महिना आहे. नोव्हेंबर महिन्याचे नाव नोव्हेम म्हणजेच लॅटिन भाषेत नऊ असे आहे. मूळ कॅलेंडरमध्ये नववा असणारा हा महिना ज्युलियन आणि ग्रेगरीयन कॅलेंडरमध्ये अकरावा महिना आहे. डिसेंबर महिन्याचे नाव डिसेम अर्थात दहा म्हणजेच जुन्या कॅलेंडरमध्ये हा दहाव्या क्रमांकाचा महिना होता, परंतु ज्युलियन आणि ग्रेगरीयन कॅलेंडरमध्ये तो आता बारावा महिना आहे. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण कॅलेंडरची जडणघडण कशी झाली आणि महिन्यांची नावे कशी पडली हे पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.